करतो आहे. पुन्हा एकदा मी सगळ्या बारामतीकरांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
अजितदादा देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेऊन म्हणाले की आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, पण मला तात्काळ मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. एवढं या निमित्तानं बोलतो. आणि एकदा मी महाराष्ट्राचा एकच वादा, आपण अजितदादा अजितदादा, महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्र सकते हैं हम.
आज दादाचा वादा सबंध महाराष्ट्रभर घुमतोय आणि आदरणीय दादा या राज्याचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नुकतेच अर्थ आणि नियोजन मंत्रीपदी निवड झाली. त्याबद्दल तमाम बारामतीकरांच्या वतीने आजचा हा नागरी सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता, ज्यासाठी बारामतीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला, दादांवरचं अमोघ प्रेम पुन्हा एकदा व्यक्त केलं आणि दादां आणि बारामतीकर यांचं पस्तीस वर्षाचं नातं पुन्हा पुढे जात आहे, पुढे पुढे जात आहे. याचं कारण दादांचा वादा प्रत्यक्षात अवतरतो आहे. पुन्हा एकदा मी सगळ्या बारामतीकरांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. Thank you very much. या निमित्ताने पुन्हा एकदा उल्लेख करायला आवडेल की आपल्या बारामतीकरांचं तोंड गोड करण्याच्या हेतूने नितीन आठवले आणि डी डी जगताप जे दादांचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, सहा हजार पाचशे नुकतं दादांचा पासष्टावा जन्मदिन आपण साजरा केला आणि बारामतीकरांना साडेसहा हजार पेढे खाऊ घातले. उत्तम नियोजनामध्ये संपन्न झालेला हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त होत आहे असं मी आयोजकांच्या वतीनं घोषित करतो. धन्यवाद. Thank you very much.